नादातुनी हा नाद निर्मितो, श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम, श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. सत्संगाचा सुगंध राम, श्रीराम जय राम जय जय राम. आनंद.
व्हिडिओ बघणाऱ्या सर्वांना महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, नुकतंच तुम्ही जे रामभजन ऐकलेलं आहे ते संपूर्ण रामभजन hindu प्रपंच या प्रपंच परिवाराच्या यूट्यूब चॅनलवरून सादर करण्यात आलेले आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामांचं अवीट गोडीचं हे रामभजन नक्की ऐका. आपल्या घरातल्या लहान मुलांना सुद्धा ऐकवा आणि शिकवा. hindu प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. चला आता मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे वळूया. तर घडलंय असं, वक्फ बिल हे लोकसभेमध्ये सादर करण्यात आलं, लोकसभेमध्ये पास झालं, मग ते वरच्या सभागृहामध्ये पाठवण्यात आलं म्हणजेच राज्यसभेमध्ये, आणि राज्यसभेमध्ये देखील ते पास झालं. आता मुख्य मुद्दा लक्षात घ्या, लोकसभेमध्ये दोनशे बत्तीस खासदारांनी वक्फ बिल सुधारणा कायद्याच्या विरोधात मतदान केलं, म्हणजे वक्फ बिलाच्या समर्थनार्थ, वक्फ बोर्डाच्या समर्थनार्थ मतदान केलं. यापैकी फक्त सदोतीस खासदार हे मुस्लिम धर्मीय आणि बाकीचे एकशे अठ्ठ्याण्णव हे hindu, म्हणजे hindu खासदारांचं वक्फ बोर्डाला समर्थन आहे. याचाच अर्थ असा आहे की गद्दार आणि जयचंद आपल्यातच आहेत. इतरांना नाव ठेवून, इतरांना दोष देऊन काय होणार आहे? वक्फ बोर्डाचं समर्थन करून उद्धव ठाकरे यांनी आणि त्यांच्या खासदारांनी स्वतःच्या पायावर जोरदार धोंडा मारून घेतला. आणि आता nasik च्या मेळाव्यामध्ये काल बोलत असताना उद्धव ठाकरे यांनी पुन्हाच ती री ओढली की मला सांगा ना, मी hindutva कुठे सोडलंय ते. उद्धव ठाकरे म्हणतात की वक्फ बोर्डाचा आणि हिंदूंचा काय संबंध? आतापर्यंत वक्फ बोर्डानं ज्या जमिनी लाटलेल्या आहेत त्या कोणाच्या आहेत? हिंदूंच्याच आहेत ना. मंदिरं, त्या मंदिरांची जागा, त्या मंदिरांच्या आजूबाजूला पसरलेला विस्तीर्ण परिसर यांवर आजपर्यंत कोणी दावा ठोकलेला आहे? गावाच्या गावं कोणी गिळंकृत केलेली आहे? वक्फ बोर्डानं. या गावांमध्ये hindu राहत नाहीत? देशामध्ये, आपल्या देशामध्ये, भारतामध्ये नेमके कोणते लोक राहतात? hindu राहत नाहीत का? हा प्रश्न विचारणं उद्धव ठाकरे यांना गरजेचं झालेलं आहे. म्हणजे यांना हा प्रश्न विचारलाच पाहिजे. हे म्हणतात ना की हिंदूंचा आणि वक्फ बोर्डाचा काय संबंध आहे, तर उद्धव ठाकरे यांनी एकदा हे स्पष्ट करावं की जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताचं संविधान सुपूर्त केलं आपल्या संसदीय समितीला, तेव्हा त्यामध्ये त्यांनी वक्फ बोर्डाबद्दल काही लिहिलेलं होतं का? अजिबातच नाही. उलट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्या पुस्तकांमधून स्पष्टपणे उल्लेख करत लिहिलेला आहे की जर देशाची फाळणी झाली आहे तर या देशातला शेवटचा मुसलमान जोपर्यंत पाकिस्तानात जात नाही तोपर्यंत या देशाला धोका आहे. आणि तो धोका कसा वाढला हे आपण बघितलं. आज वक्फ बोर्ड आपल्या देशामधला सगळ्यात जास्त जमिनी नावावर असलेला बोर्ड आहे. एवढं तर आपल्या सैन्याकडे नाहीये, रेल्वेकडे नाहीये क्षेत्रफळ जितकं वक्फ बोर्डाकडे आहे. त्यावर टाच आणणं, त्यावर नियंत्रण आणणं हे अत्यंत गरजेचं होतं, जे narendra modi, amit shah आणि भारतीय जनता पार्टी यांच्या सरकारनं करून दाखवलं. त्याचाच पोटशूळ म्हणून nasik च्या कालच्या कार्यकर्ता शिबिरामधून, मेळाव्यामधून यांनी गरळ ओकायला सुरुवात केली. आता हे दाखले कशाचे देतात तर सुप्रीम कोर्टाचे. बघा हा, आता अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे, त्यामुळे याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. झालंय काय की सुप्रीम कोर्टाचे सी जे I Sanjeev Khanna यांनी narendra modi आणि केंद्र सरकार यांना एक प्रश्न विचारलेला आहे. तो प्रश्न फार महत्वाचा आहे, ज्यावरून उद्धव ठाकरेंसारखे, संजय राऊतांसारखे नेते बरळत बसतात आणि hindu असूनही हिंदूंनाच नावं ठेवतात. तर सी जे I Sanjeev Khanna हे सुद्धा हिंदूच आहेत बरं का. तर या सी जे I Sanjeev Khanna यांनी प्रश्न असा केलेला आहे की वक्फ बोर्डावर तुम्ही नियंत्रण आणण्याचं म्हणत आहात, तर मग hindu मंदिरांवर तुम्ही मुस्लिम धर्मीय एखादा ट्रस्टी घेणार आहात का त्या ट्रस्टवर? आतापर्यंत हिंदूंच्या मंदिरांचा पैसा जो सरकार नियंत्रणात आणत होतं तो कुठे वापरला जात होता हो? या मदरशांना जे अनुदान मिळतं ते कशातून मिळतंय? या मुल्ला मौलवींचे जे पगार निघतात ते कशातून निघतायत? या ज्या सगळ्या योजना राबवल्या जातात हा पैसा येतोय कुठून? कुठल्याही चर्चवर, कुठल्याही मशिदीवर, दर्ग्यावर सरकारचं नियंत्रण आहे? मशिदीमध्ये असलेली दानपेटी म्हणा, चर्चमध्ये असलेली दानपेटी म्हणा, यातला पैसा सरकारकडे कधी जातो? अजिबातच नाही. आता कोकलायला सुरुवात करतील, मंदिरं काय करतात, मंदिरं काय करतात. प्रभू श्री रामांच्या अयोध्येतल्या मंदिरानं या वर्षीच्या टॅक्स मध्ये जवळपास चारशे ऐंशी कोटी रुपयांचा टॅक्स भरलेला आहे. वक्फ बोर्डाने आजपर्यंत किती टॅक्स भरलाय? यांची सगळ्यात मोठी मशीद जामा मशीद, या जामा मशिदीने आजपर्यंत किती टॅक्स भरलाय? उलट जामा मशीद तर अनुदानावर चालली आहे. प्रभू श्री रामांचं मंदिर हे अनुदानावर चाललंय का? लोकांचा असा गैरसमज झालेला आहे की प्रभू श्री रामांचं अयोध्येतलं जे मंदिर आहे ते भारतीय जनता पक्षानं बांधलंय का, किंवा narendra modi सरकारने त्यांना पैसे पुरवलेत का? अजिबातच नाही. तुमच्या आमच्यासारखे जे रामभक्त आहेत त्या रामभक्तांनी आपल्या कष्टाचा जो पैसा आहे त्यातली एक वीट आपल्या नावाची प्रभू श्रीरामाच्या चरणी वाहिली जावी म्हणून शक्य तितका जमेल तितका निधी गोळा करून तो अयोध्या राम मंदिर ट्रस्टला दिला. आजची परिस्थिती अशी आहे की त्यांच्याकडे इतका पैसा झालेला आहे की असे अजून तीन राम मंदिर आपण बांधू शकतो. आणि या लोकांना जी जमीन अलॉट झालेली आहे पाच एकरांची मशीद बांधण्यासाठी, ती तिची पायाभरणी करण्यासाठी सुद्धा यांच्याकडे पैसा नाही. मग वक्फ बोर्ड करतोय काय? झक मारतोय वक्फ बोर्ड? सीजेआय संजीव खन्ना यांनी जो प्रश्न विचारलेला आहे supreme court, सन्माननीय supreme court, तर या सन्माननीय सुप्रीम कोर्टालाच आमचा काही प्रश्न आहे आमचे सुद्धा. आम्ही अल्पमती आहोत, आम्हाला कायदा कळत नाही, आम्हाला तेवढं ज्ञान नाही, तुम्ही उच्च पदस्थ आहात, मात्र सर्वसामान्य नागरिक म्हणून काही प्रश्न मनामध्ये येतात, ते उपस्थित करावेसे वाटतात. ज्याप्रमाणे आपल्या देशामध्ये वक्फ बोर्डची स्थापना झालेली आहे, तशी एखाद्या मुस्लिम राष्ट्रामध्ये वक्फ बोर्डची स्थापना झालेली आहे का? पाकिस्तानात तरी आहे का असा एखादा बोर्ड, वक्फ बोर्ड? नाही. आता तुम्ही म्हणाल की मुस्लिम हे भारतामध्ये अल्पसंख्याक आहेत म्हणून त्यांच्यासाठी असा बोर्ड निर्माण करण्यात आला, मग पाकिस्तानमध्ये hindu बोर्ड का नाही? आता परत म्हणाल की तो त्यांचा देश आहे, ते त्यांचं त्यांचं बघून घेतील, तर हा पण आमचाच देश आहे, म्हणूनच आम्ही प्रश्न उपस्थित करतोय. या देशामध्ये hindu जर बहुसंख्य असतील आहेत, त्यांच्यातही जर गरीब कुटुंब आहेत, त्यांच्यातही अनेक जण असे आहेत जे आर्थिक अडचणींमधून जात आहेत, अनेक आत्महत्या होत आहेत. या रोखण्यासाठी हिंदूंसाठी एखादा बोर्ड का नको? ज्याप्रमाणे मशिदींना, चर्चेसला अनुदान दिलं जातं, त्याप्रमाणे मंदिरांना का नको? मंदिरांतर्फे हॉस्पिटल्स चालवले जातात, मंदिरांतर्फे रुग्णसेवा केली जाते, अन्नदान केलं जातं, अन्नछत्र उभारले जातात. हे असले समाज उपयोगी कामं या लोकांनी कधी केल्याचं आढळतंय का? मुळात जो प्रश्न कोर्टाने, माननीय सुप्रीम कोर्टाने उपस्थित केलेला आहे की hindu मंदिरांवर तुम्ही आता गैर hindu म्हणजेच मुस्लिम सभासद घेणार आहात का ट्रस्टी म्हणून, कशासाठी घ्यायचं? ऑलरेडी त्यांना पैसा मिळतोय आपल्या मंदिरातून. त्याहून एक महत्वाचा प्रश्न असा आहे की सुप्रीम कोर्टामध्ये इतके मोठे मोठे खटले प्रलंबित आहेत, त्यावर हे काहीच बोलायला तयार नाहीत सीजेआय म्हणा किंवा सुप्रीम कोर्टाचे काही जजेस. वक्फ बिलावर मात्र तातडीने यांच्या प्रतिक्रिया येतात. म्हणजे जेएनयू मधून जे नारे दिले जातात की सरकार तुम्हारी लेकिन सिस्टीम हमारी, यावर विश्वास ठेवावा लागेल. त्याचं कारण स्पष्ट आहे. या अगोदरचे जे सीजेआय होते आपले धनंजय चंद्रचूड, यांचे वडील कोण होते? तर यांचे वडील सुद्धा सुप्रीम न्यायालयाचे म्हणजे आपल्या सुप्रीम कोर्टाचे सर्वोच्च न्यायाधीश राहिलेले आहेत. संजीव खन्ना यांचे वडील कोण? ते सुद्धा सर्वोच्च न्यायालयाचे सर्वोच्च न्यायमूर्ती राहिलेले आहेत. मग हे काय वारसा हक्कानं चालतंय का सगळं काही? सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च न्यायमूर्तींची निवड पंतप्रधान करत नाहीत, राष्ट्रपती करत नाहीत, तर यांची निवड यांचंच पॅनल करतं. यांच्या पॅनलमध्ये कोण कोण बसलेले आहेत? यांचेच सगळे वरिष्ठ, वडील, आजोबा, काका, मामा, आणि हे लोक यांचीच नावं पुढे करणार. म्हणजेच काय, सरकार तुम्हारी लेकिन सिस्टीम हमारी. आणि म्हणून इतके सगळे खटले प्रलंबित असताना सुद्धा वक्फ बोर्डावर यांनी इतकी तातडीनं प्रतिक्रिया दिली, आणि ती सुद्धा अशी की हिंदू मंदिरांवर, हिंदू ट्रस्टवर मुस्लिम सभासद घेणार का म्हणून एकदा त्यांना विचारा बरं. तुम्हाला चालेल का एखाद्या मशिदीच्या ट्रस्टवर हिंदू सभासद? विचारून बघा ना. हिंमतच होत नाही ना अजिबातच. याला म्हणतात मुस्लिमांचं लागूल चालन. आणि आता या याच सी जे आय यांचं हे म्हणणं पुढे रेटत उद्धव ठाकरे, sanjay raut सारखे नेते बरळायला सुरुवात करणार. मात्र हा मुद्दा अत्यंत गंभीर आहे मित्रांनो, हा मुद्दा अत्यंत महत्वाचा आहे. तुम्ही लक्षात घ्या, मदरशांमधून ते त्यांच्या धर्माचं शिक्षण देऊ शकतात, मात्र तुम्ही हिंदू तुमच्या हिंदू शाळांमधून तुमच्या धर्माचं शिक्षण देऊ शकत नाही. नेहरूंची कृपा, गांधी घराण्याची कृपा आहे. आर्टिकल्स जरा ओ समजून घ्यायला सुरुवात करूया आपण, म्हणजे हे सगळे प्रश्न आपल्या मनामध्ये सुद्धा उपस्थित व्हायला सुरुवात होईल. भगवद्गीता आपण शिकवू शकत नाही शाळांमध्ये, ज्ञानेश्वरी नाही करतायत आपल्याला तिथे. अहो एवढंच काय, देवी देवतांचे फोटो शाळेमध्ये लावणं सुद्धा मना केलेलं आहे. आणि हे सगळे निर्बंध हिंदूंवरच का? तर हिंदू सहिष्णू आहे, सहन करतो, त्याला काहीच वाटत नाही, तो कधीच प्रतिप्रश्न करत नाही म्हणून. पण हिंदू आता जागा झालेला आहे. बऱ्यापैकी दोन हजार चौदा नंतर हिंदूंमध्ये जनजागृती झालेली आहे, हिंदू एक होत चाललेला आहे, तेच या लोकांना आता बघवलं जात नाहीये. मात्र हिंदूंमधली एकजूट कायम राहावी आणि हे हिंदू राष्ट्रच आहे हे ठणकावून आपण सगळ्या जगाला सांगितलं पाहिजे. अनेक जण म्हणतात की गजवा हे हिंसा प्रयत्न जोरदार चालू चालूच आहे प्रयत्न, पण आपण हिंदू म्हणून जोपर्यंत एकत्र आहोत तोपर्यंत धोका नाही. ज्या दिवशी आपण हिंदू म्हणून विभागले जात जातीपातींमध्ये तेव्हा सगळं संपलेलं असे. Everything will be vanished. आणि त्यात आपल्या ह्या नेत्यांचा सगळ्यात जास्त सहभाग असणार आहे. आणि ह्या नेत्यांपेक्षा कमालीची गोष्ट म्हणजे सगळं काही ढळढळीत दिसत असून सुद्धा या नेत्यांना डोक्यावर घेऊन मिरवणारे सतरंजी उचले कार्य करते जोपर्यंत आपल्या अवधीभोवती आहेत तोपर्यंत या परिस्थितीमध्ये आमूलाग्र बदल होणं हे थोडंसं अवघड आहे. मात्र आपण आपल्या परीने प्रयत्न चालूच ठेवूया. हिंदूंमध्ये फूट पडू नये एवढीच प्रभू श्रीरामाच्या चरणी प्रार्थना. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. अत्यंत गंभीर आणि महत्त्वाचा मुद्दा तुमच्यासमोर आणायचा होता म्हणून हा व्हिडिओ प्रपंच आम्ही केलेला आहे. कसा वाटला आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. प्रपंच परिवाराच्या सर्व योजना सुरू झालेल्या आहेत. Double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. योजनांची माहिती घ्या, त्या योजनांचा लाभ घ्या, प्रपंच परिवाराचे सदस्य बना, परिवार वाढवण्यासाठी मदत करा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या या सर्व योजनांना सहकार्य होईल, पाठबळ लाभेल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.